अलीकडे पदवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या मेघाचे मार्चनंतर लग्न करायचं ठरलं होतं. एकदा लग्न झाल्यानंतर मुलीला कुंभमेळ्याला जाणं शक्य होणार नाही, त्यामुळे आईसोबत मुलीला प्रयागराज येथील कुंभमेळ्याला पाठवले. परंतु बुधवार दिनांक 29 रोजी पहाटे 2 वाजेच्या सुमारास झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये पत्नीसह मुलीचा मृत्यू झाला, अशी माहिती मेघाचे वडील दीपक हत्तरवाट यांनी पाणावलेल्या डोळ्यांनी बोलताना दिली. उत्तर प्रदेशातील प्रयागराज संगम घाट इथं आयोजित महाकुंभ मेळ्यात बुधवारी पहाटे गर्दी उसळली. यावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत 30 भाविकांचा मृत्यू झाला. त्यात वडगाव येळ्ळूर रोड येथील ज्योती हत्तरवाट वयवर्ष 50 व त्यांची मुलगी मेघा हत्तरवाट वयवर्ष 21 यांचा मृत्यू झाला. मेघा हिचे वडील दीपक पाटबंधारे विभागात सेवा बजावतात. त्यांना 2 मुली पैकी मोठ्या मुलीचा विवाह झालाय. लहान मुलगी शिक्षण घेत होती. अलीकडे तिनं पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केलं, त्यामुळे मार्च नंतर तिचा विवाह करायचं ठरलं होतं. यासाठी तयारीला सुरुवात केली होती. बेळगावातून मेघा, वडगावमधील विद्या आणि बागलकोट येथील एक अशा तिघी मिळून 13 जण खाजगी आराम बसमधून गेले होते. तिथं पोहोचल्यानंतर दूरध्वनीद्वारे सुखरूप असल्याचंही त्यांनी कळवले. बुधवारी पहाटे संगम घाट इथं देवदर्शनाला जाणार असल्याचंही तिनं अगदी आनंदानं सांगितलं. मात्र मी मेघा आणि पत्नी ज्योतीला तुमची तब्येत नाजूक आहे, त्यामुळे गर्दीत जाऊ नका असं बजावलं. मात्र माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत त्या संगम घाटात उतरल्या, अशा भावना दीपक यांनी व्यक्त केल्या. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.